मित्रांनो, जय महाराष्ट्र बातमीपत्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याच्या राजकारणातील एक नवीन ट्विस्ट, नवीन राजकीय घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहे. भाजपवर नाराज होऊन बडा नेता यांनी थेट मनसेत पक्षप्रवेश केला आहे. भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मराठी विरुद्ध अमराठी हा वाद विकोपाला गेला आहे. त्यातच मीरा भाईंदर परिसरात एका अमराठी दुकानदाराला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याच्या घटनेनंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या मारहाणीच्या निषेधार्थ गुरुवारी मीरा भाईंदरमध्ये काही व्यापाऱ्यांनी मोर्चा काढत मनसेच्या कृतीचा निषेध केला. त्यातच आता भाजपच्या एका नाराज पदाधिकाऱ्याने थेट मनसेत प्रवेश केल्याचे समोर आले आहे. मीरा भाईंदरमध्ये काही व्यापाऱ्यांनी मोर्चा काढल्यानंतर मनसेचे ठाणे पालघर विभागाचे जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेत भाजपवर गंभीर आरोप केले आहे. ज्या दुकानदाराला मारहाण झाली त्याने हा विवाद मिटवण्याची तयारी दाखवली होती. मात्र भाजपच्या काही स्थानिक नेत्यांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी व्यापाऱ्यांना मोर्चा काढायला लावला असा दावा अविनाश जाधव यांनी केला आहे. या सगळ्या घडामोडीमुळे मीरा भाईंदरमधील भाजपचे मराठी कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज झाले होते. याच नाराजीतून भाजपच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी मनसेत प्रवेश केला. मनसेच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून याबाबत माहिती देण्यात आली आहे. भाजपचे प्रभाग अध्यक्ष कुंदन सुरेश मानकर यांनी मनसेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी त्यांनी भाजप पुरस्कृत मोर्चावर नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.